सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहापूरमधील प्रभाग समिती कार्यालय ड मध्ये अपक्ष आणि पक्षांकडून उमेदवारी निश्चित झालेल्या उमेदवारांकडून एकूण एकशे चोवीस अर्ज दाखल होते. तर आज त्या सर्व अर्जांची छाननी प्रक्रिया सुरू झाली. यामध्ये एका उमेदवारानं दोन अर्ज केले होते. त्यातील एका अर्जावर सूचक अनुमोदक एकसारखे असल्यानं किरण जनार्दन कांबळे यांचा प्रभाग क्रमांक सात अ चा अर्ज अवैध करण्यात आला. इचलकरंजी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आली असून प्रशासनाकडून प्रभाग समिती कार्यालय अ, ब, क आणि ड असे चार विभाग निश्चित करण्यात आलेत. गेल्या चार दिवसांपासून या सर्वच प्रभाग समिती कार्यालयांमध्ये एकूण चारशे छप्पन्न उमेदवारी अर्ज दाखल झाले असून त्या सर्व अर्जांची छाननी प्रक्रिया आज सुरू झाली. तर शहापूरमधील प्रभाग समिती कार्यालय ड मध्ये अपक्ष आणि पक्षांकडून मिळालेल्या एकशे एक उमेदवारांनी मिळून एकूण एकशे चोवीस नामनिर्देशन अर्ज दाखल केले होते. त्या अर्जांची निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी जयवंतराव उगले यांनी छाननी करून त्यातील एकशे तेवीस अर्ज वैध ठरवले. तर किरण जनार्दन कांबळे या उमेदवारानं दोन अर्ज दाखल केले होते. मात्र प्रभाग क्रमांक सात अ मध्ये सूचक अनुमोदक एकच वापरल्यानं तो अर्ज अवैध ठरवला. त्याचबरोबर ज्या उमेदवारानं एकापेक्षा जास्त अर्ज दाखल केले असतील त्यातील एकाच अर्जावर निवडणूक लढवण्याची कायद्यात तरतूद असल्यानं त्यातील कोणत्या जागेवर निवडणूक लढवणार आहे त्याचा लेखी अर्ज देण्याच्या सूचना निवडणूक निर्णय अधिकारी जयवंतराव उगले यांनी दिल्या. दरम्यान यावेळी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसंच कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी प्रशासनाकडून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलीस अधिकारी आणि कर्मचारी प्रभाग समिती कार्यालय परिसरात सतर्क राहून परिस्थितीवर लक्ष ठेवून होते.